परभणी काँग्रेसचे माजी उपमहापौर माजू लाला यांनी मुंबई येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थान येथे उपस्थित शिवसेनेत प्रवेश घेतला आहे. बुधवारी पार पडलेल्या या सोहळ्यात माजू लाला यांच्या समर्थकांनीही प्रवेश घेतला आहे. त्यामुळे आगामी काळात राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे. माजी उपमहापौर माजू लाला यांना त्यांचे मोठे बंधू नगराध्यक्ष स्वर्गीय सज्जूलाला यांचा राजकीय वारसा आहे. मुस्लिम समाजात सज्जूलाला यांच्या शब्दाला किंमत होती. त्यांना मानणारा भरपूर समाज आहे. त्यांच्या निधनानंतर माजू लाला यांनी यांनी हा वारसा पुढे चालवला. काँग्रेसकडून त्यांना त्यांनी राजकीय वाटचाल सुरू केली. उपमहापौर पदापर्यंत त्यांनी मजल मारली. मात्र अलीकडच्या काळात काँग्रेस पक्षात त्यांची घुसमट होत असल्याची चर्चा सुरू होती. त्यामुळे इतर पक्षात प्रवेश करणार असल्याचेही बोलले जात होते. या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष सईद खान यांनी माजू लाला यांची भेट घेतली. शिवसेनेत प्रवेश करण्यासंदर्भात त्यांचे मन वळविले. अखेर बुधवार तीन जानेवारी रोजी मुंबई येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत माजू लाला यांनी शिवसेनेत प्रवेश घेतला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते त्यांचे स्वागत करण्यात आले. माजी उपमहापौर माजू लाला यांच्या शिव शिवसेना प्रवेशाने आगामी काळात राजकीय समीकरणे बदलणार असल्याचे संकेत दिसून येत आहे. हा काँग्रेसला धक्का मानला जात. लोकसभा लोकसभा आहे. निवडणुकीत फारसा फायदा होणार नसला तरी विधानसभा आणि मनपा निवडणुकीत शिवसेनेला चांगला फायदा होऊ शकतो, असा अंदाज राजकीय वर्तुळात वर्तवला जात आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब ज्या पद्धतीत महाराष्ट्रभर काम करत आहेत, आज अनेक नगरसेवक अल्पसंख्याक महाराष्ट्रभर नागपूरपासून मुंबईपर्यंत पक्षात आलेले आणि आज परभणीचे आमचे महा महानगरपालिकाचे अनेक वर्षापासून महा परभणी महापालिका त्यांच्या ताब्यात होती. जे परभणी महापालिकामध्ये आमचे महापौर होते सज्जू लाला, जनतामधून निवडून आले आणि त्यांचे भाऊ माजू लाला यांचा आणि हफीज चौ यांच्या नेतृत्वाखाली अनेक वर्षापासून परभणी महापालिका त्यांच्या ताब्यात होती आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आज तीस नगरसेवकांना परभणी महापालिकाचे शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांचं विकासाचं धोरण बघून महाराष्ट्रभर जे पद्धतीने एकनाथ शिंदे साहेबांचं काम आहे आणि अनेक वर्षापासून परभणी महापालिकाचे अनेक विषय पर- प्रलंबित पडले होते विकासाचे, जे पद्धतीत पालखीमध्ये आणि अनेक नगरसेवक परभणी जिल्ह्याचे आज कमीत कमी परभणी जिल्ह्याचे दीडशेचा टप्पा पार केलेला आहे. एकनाथ शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून अल्पसंख्याकने सगळे समाजाचे नगरसेवक दीडशे नगरसेवकांना प्रवेश केलेला आहे. आज एक मोठी ताकद परभणीमध्ये माजूलाला आणि हफीज चौकच्या माध्यमातून आणि आमचे तीस नगरसेवक आलेले आणि जिंतूरचे भिका खान जे नगरसेवक आहेत त्यांच्यासोबत आधीमाधी पंधरा नगरसेवक आलेले, असे परभणी जिल्ह्याचे पन्नासचे नगरसेवक आज एकनाथ शिंदे साहेबांच्या विश्वासावर ठेवून प्रवेश केलेला आहे.